दरम्यान मध्य रेल्वेवर त्रेसष्ट तासांचा मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे आणि यावेळी बेस्ट प्रशासनाकडून मदत देखील करण्यात आली आहे. बेस्टकडून जादा गाड्या प्रत्येक मिनिटाला सोडल्या जातात, त्यामुळे प्रवाशांचे हाल बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मध्य रेल्वेवर त्रेसष्ट तासांचा मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे. जरी तीन दिवस गाड्या बंद असल्या तरी देखील बेस्ट प्रशासन रेल्वेच्या मदतीसाठी धावून आलेलं आहे. मी सध्या उभी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बस डेपोच्या परिसरामध्ये आणि आपण इथे पाहू शकता की प्रत्येक मिनिटाला डबल डेकरच्या एसीच्या बसेस ह्या बस स्टॉपमध्ये येत आहेत आणि भरून देखील जात आहेत. नागरिकांनी ज्या वेळेला ब-, रेल सेवा बंद आहे त्या क्षणी बसच्या जो सेवेचा आहे त्याचा आनंद नागरिक घेत आहेत, कारण का प्रत्येक मिनिटाला बस इथे उपलब्ध करून दिलेली आहे. बसच्या जादा फेऱ्या बी एस टीने सोडलेल्या आहेत. अ, दादर, भायखळा, जिजामाता उद्यान या परिसरामध्ये जिथे जिथे रेल सेवा बंद आहे तिथे तिथे बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे आणि मिनिटा मिनिटाला इथे बस आहे, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय देखील होत नाही आहे. कारण का जरी ट्रेन्स लेट असल्या, जरी ट्रेन्स धीम्या गतीने सुरू असल्या तरी देखील बस सेवा सुरळीत सुरू आहे. गर्दी बस स्थानकावर बसमध्ये भरून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. छ-, अ, छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून, अ, आज मध्यरात्रीपासून सुरू होणार आहे. मात्र बेस्ट, अ, प्रशासनाने ह्या जादाच्या गाड्या सोडल्या असल्यामुळे नागरिकांना दिलासा देखील मिळालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.